ताई रामदास कदम काल बोलले की अजित पवार थोडे उशीर आहे तिकडे चाललं असेल महायुतीमध्ये फक्त आहे ताई काल तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाली काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध मोर्चाही काढला होता आज देखील काही न्यायालय बंद आहेत काय सांगाल तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले आहे म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कुणावरही जो चुकीचे गुन्हे किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढत आहोत धन्यवाद काही खतांबरोबर कीटकनाशक कीटकनाशके बी घेण्याची दुकानदाराची सत्य आहे मी आज सकाळीच ट्विट केला आहे तो विषय बारामतीच्याही शेतकऱ्यांनी अनेक शेतकरी मला म्हटले त्यांनी हे सांगितलं मी आजच ते ऐकले ऐकल्याच की सरकारला ट्विट केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे एकीकडे केंद्र सरकार सांगतं सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे त्याच्यामुळे मी आजच ट्विटही केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्याच आठवड्यात पार्लमेंट सुरू होत आहे ते पूर्ण ताकदीने मी विषय तिथे वाटते तही काही तरुणी ज्या आहेत त्या रील्सच्या वरती तयार करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने रील तयार करत आहेत गाडीवरती मला एक फोन आला होता पत्रकारांचा आहे की अशा अशा घटना होत आहेत माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट सुरक्षितता हेच महत्त्वाचं आहे घरी तुमच्यासाठी कुणीतरी वाट बघत आहे हे कोणीही कधीही विसरू नये त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक म्हणजे शून्यता दाखवण्यासाठी हा एक पर्याय नाही आणि चांगले पर्याय आहेत ना ज्या त्याच्यापेक्षा असं काही रील्स वगैरे करण्यापेक्षा ज्यांना खूप असं काही करायचं आहे त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी आणि एअरफोर्स जॉईन करतो ताई ननंद बाहुजाईची लढाई झाली आता बारामतीत का कापुण्याची लढाई होणार तुमची लढाई झाली माझी आता तुम्ही लोकसभा लोकसभेची लढसभेची तुमच्यासाठी असली माझ्यासाठी इंडिया आघाडी वरसेस इंडिया लढाई आणि मी वैयक्तिक व्यक्तीशी लढत त्याच्यामुळे ती इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस अधिक एक जे इंडिपेंडंट निवडून आले आहेत म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल आहे हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या विरोधात आहे त्यांच्या एन डी अलायन्सच्या विरोधात आहे हे दिसतंय आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे त्याची अजून कुठलाही निर्णय झालेला नाही पुढच्या काही पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मीटिंग होईल त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टेअरिंग कमिटी असेल ती स्टेअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज घेईल त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय होईल कोण कुठल्या सीटवर कोण कुठून लढणार म्हणजे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स

मंत्री झाले पहिल्या दिवशी मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेले आहे अनेक ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे त्यामुळे आता इलेक्शन झालं आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदाऱ्या आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ आपल्या राज्य आपल्या देशाची सेवा करावी निवड झाल्यानंतर कॉन्टॅक्ट झालं हो मी शुभेच्छा निवडून आल्या आल्या <laughs> तुम्हाला <laughs> <laughs> <देखा> <laughs> <laughs> दिले काश्न आहे तुम्ही त्यांना शुभेच्छा त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला माझा फोन खूप ओव्हरलोड झालाय ना त्यामुळे त्याचा सॉफ्टवेअर डाऊन झालं रिपोर्ट करायला लागला म्हणजे नाही नाही आलाही येऊ शकतो असं पण येऊ मी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले आपल्याकडे जेवढी मोठी घटना इंदापूर मध्ये झाली त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ एवढी काम आहे त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग माननीय जयंतरावांनी ठेवल्या होत्या त्यामुळे घेत म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबत माहिती नाही नाही माय फोन आला तर घेईन नाही <laughs> okay, thank you. Okay, thank you. <laughs> <laughs> <laughs>